DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
विजेचा शॉक लागून आई आणि मुलाचा मृत्यू झाल्याची मन सुन्न करणारी घटना चाकणमधील खराबवाडी येथे घडली. मुलाला विजेचा शॉक लागल्याने आई मदतीला धावली आणि हा अनर्थ घडला. या काळीज पिळवटून टाकणाऱ्या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. याबाबत सविस्तर माहिती अशी की चाकणजवळील खराबवाडी येथे घराच्या छतावर विजेचा शॉक लागून मायलेकाची जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. पल्लवी जाजू असे आईचं नाव आहे, तर समर्थ जाजू वय 15 वर्ष असं मृत मुलाचं नाव आहे. घराच्या छतावर आईसोबत 15 वर्षीय मुलगा समर्थ छतावर आला होता. यावेळी बाजूला असणाऱ्या पत्र्यामध्ये विद्युत लाईट प्रवाह उतरला आणि या पत्र्याच्या संपर्कात आल्याने मुलाला शॉक लागला. मुलाला विजेचा शॉक लागल्याचे पाहताच आई बचावासाठी धावली असताना आईलाही शॉक लागला. यामध्ये 15 वर्षीय मुलासह आईचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या मन सुन्न करणाऱ्या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.